नमस्कार मंडळी, मी प्रमोद देव. जयंत कुलकर्णी लिखित उंबरठ्यातील खिळे या कथेचं abhivachan करत आहे. उंबरठ्यातील खिळे. आई जाऊन आज 12 दिवस झाले. आमच्या घरासाठी कष्ट उपसत बिचारीच्या हाडाची काडं झाली. वडिलांच्या तुटपुंज्या पगारावर संसाराचं गाडं ओढताना तिची होणारी दमछाक आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहत होतो. जमेल तसा तिला हातभारही लावत होतो. मी स्वतः पहाटे उठून वर्तमानपत्र टाकायला जायचो तर धाकटा दुधाचा रतीब घालायला जायचो. दिवसभर शाळा कॉलेज करून शिकून आम्ही दोघेही आता स्थिरस्थावर झालो आणि आईच्या मागची विवंचना संपली. पण सुखाचे दिवस फार काळ बघायचं तिच्या नशिबात नसावं. आई गेल्यावर घरातील वर्दळ वाढली. उद्या 13वं झालं की मग मात्र घर खायला उठेल असं वाटतंय. आता राहिलो आम्ही तिघेच, मी, बाबा आणि धाकटा. दुःख जरा हलकं झाल्यावर आलेल्यांच्यात आता माफक हास्य विनोदही चालू झाले. माणसाचं मन कसं घडवलंय परमेश्वराने. परवा परवापर्यंत सारखं डोळ्यातील पाणी पुसणारी माझी मावशीही आता सावरून घरकामाला लागली. आईची साडी नेसून घरात वावरत असताना मीही एक दोनदा फसलो होतो. मग परत एकदा रडारड. पण असं एक दोन प्रसंग वगळता घर आता सावरलंय असं म्हणायला हरकत नाही. आईच्या अगणित आठवणी सगळ्यांच्या मनात दाटून आल्या होत्या आणि परत परत उगाळल्या जात. बाबांचं मात्र मला आश्चर्य वाटलं. शांतपणे ते घरात हवं नको ते पाहत होते. त्यांच्या पाणी आटलेल्या डोळ्यात मागे कुठेतरी अश्रूंना बांध घातलेला मला स्पष्ट जाणवत. घर लहान, पाहुण्यांची गर्दी, मिळेल त्या जागी पडायच्या अशा अवस्थेत बाबांच्या हुंदक्याचे आवाज ऐकू येणं शक्यच नव्हतं. पण त्यांच्या आणि आईच्या प्रेमाचा मी कळायला लागल्यापासून साक्षीदार होतो. त्यांनी घरासाठी किती खस्ता खाल्ल्या, दोन दोन नोकऱ्या केल्या आणि आईबरोबर हा संसार आनंदाने केला. कष्ट भरपूर होते पण आनंदही अपरंपार. जे वेळेला येऊ शकले नव्हते ते येत होते आणि आल्या आल्या त्या दिव्याच्या पुढ्यात जाऊन पाया पडत होते, थोडे टेकत होते. वयस्कर अनुभवी होते ते चहा टाकायला सांगत आणि गप्पात परत रंगून जात होते.
जेवताना आईच्या हातच्या स्वयंपाकाची चव तीव्रतेने आठवत होती आणि डोळ्यात पाणी जमा होत. रात्री अंथरुणावर पडल्यावर मात्र स्वप्न पडावीत तसे प्रसंग डोळ्यासमोरून सरकत होते. आईने शिवलेला पहिला सदरा, थंडी वाजू नये म्हणून विणलेला तोकडा स्वेटर, अभ्यास केला नाही म्हणून दिलेला मार, मारून झाल्यावर तिचंच रडणं, हे सगळं आठवत. धाकट्याची तीच परिस्थिती असणार हे त्याच्या चुळबुळीवरून कळत होतं. नेहमी घोरणारे बाबा आज मात्र बिलकुल घोरत नाही.
सदा, गरिबी फार वाईट. तू आता मोठा झालास. आपल्या घरातील भांडणाचं मूळ कमी पडणारा पैसाच आहे हे आता तुला कळायला पाहिजे. त्यातून बाहेर पड बाळा. त्यासाठी कितीही कष्ट पडले तरी कर. पैसा आला की बघ सगळं सुरळीत होईल.
आईनं तेव्हा बजावलेलं वाक्य मला आठवलं. तेवढ्यात दरवाजात कसला तरी धडपडायचा आवाज झाला. पटकन उठून बघितलं तर उंबऱ्याला अडखळून माझा काका धडपडला. तेराव्यासाठी आला होता तो दिल्लीवरून. हा माझ्या आईचा अजून एक लाडका मुलगाच असं म्हटलं तरी चालेल. पण त्याचं लग्न झाल्यावर त्याच्याकडून आईने एक पै घ्यायची नाकारली
तुझ्या संसारासाठी साठव रे.
असं म्हणाली होती त्याला. पुढे जाऊन मी त्याची पडलेली बॅग आणि त्यातील सामान गोळा करायला लागलो. मला जवळ घेऊन तो म्हणाला, सदा राहू दे, राहू दे रे. मी खाली बसलो आणि ती बॅग भरलो. उंबरठ्यावर पसरलेलं सामान गोळा करताच झिजलेला उंबरठा माझ्या नजरेस पडला. मध्ये झिजून त्याला एक प्रकारचा गुळगुळीतपणा आला होता. मी त्याच्यावरून मायेने हात फिरवला आणि रांगोळीची रिकामी जागा तिच्याकडे बघवे ना मला. उंबरठ्यावर मोठमोठे कुऱ्हाडी खिळे ठोकले होते. जवळजवळ 10 एक तरी असतील. काय हलायची बिशात होती त्याची. थोडा वेळ गप्पा मारून झाल्यावर घरात सामसूम झाली. उद्या तेरावं. लवकर उठून बाबांनी सांगितलेली बरीच कामं करायची होती. झोप तर येतच नव्हती. तसाच तळमळत अंथरुणावर पडलो झालं. सगळे धार्मिक विधी झाल्यावर प्रसादाची जेवणं झाली आणि 4 नंतर सगळे एक एक करून जायला निघाले. संध्याकाळपर्यंत घर पार रिकामं झालं आणि आमचे तिघांचेही चेहरे कावरे बावरे झाले. उन्ह कल्ली आणि मावशीला न्यायला तिच्या घरच्या. आणि मग मात्र आम्हाला पुढे काय वाढवून ठेवलंय याची कल्पना येऊ लागली. घरात स्त्री नसली तर घराचं हॉटेल कसं होतं हे आम्हाला पहिल्या तासातच कळालं.
काय बोलावे हे न कळाल्यामुळे आम्ही तिघेही एकमेकांची तोंड चुकवत त्या घरात वेगवेगळ्या जागा घेतल्या. थोड्या वेळाने एकमेकांच्या जवळ जाऊन परत दूर जातो. काही सुचतच नाही. अंधार पडल्यावर मात्र आता एकमेकांचे भकास चेहरे दिसणार नाहीत या कल्पनेनं जरा सुटकेचा निश्वास टाकून मी अंथरुणावर अंग टाकलं. सकाळपासूनच्या दगदगीमुळे व काही दिवस झोप न झाल्यामुळे पटकन झोपलो. जाग आली ती कोणीतरी काहीतरी ठोकत असल्याच्या आवाजात. आता कोण ठोकतंय? घड्याळात बघितलं तर काही फार वाजलेले नव्हते, जेमतेम रात्रीचे 8 वाजले. उठून बघितलं तर बाबा उंबरठ्यावर काहीतरी करत. मला वाटलं वर्दळीमुळे उंबरठा हलला असेल तर करत असेल दुरुस्ती. मदतीला गेलो त्यांच्या. त्यांनी हत्यारांच्या पेटीतून एक मोठा कुऱ्हाडी खिळा काढला आणि तो खिळा त्या उंबरठ्यावर मधोमध ठेवून वर हातोड्याचा घाव घातला. खिळा थोडासा आत गेला. जुने सागवान ते लाकडात गाठ आलेली असणार, मी मनात म्हटलं. बाबा काय झालं याला? हलत तर नाहीये, उद्या खिळे टोकले तर नाही का चालणार? नाही रे बाबा, तुला नाही कळायचं ते, आजच करायला पाहिजे. का बरं? 13व्या दिवशी उंबरठ्यात खिळे ठोकल्यावर अतृप्त आत्मे घरात येत नाहीत. हे सगळे खिळे नाल याचसाठी ठोकलेले आहेत. माझ्या डोक्यात आता प्रकाश पडला. तो खिळा पूर्णपणे आत गेल्यावर त्याचे फक्त ते चपट झालेलं चौकोनी डोकं वर राहिलं आणि बाबा म्हणाले, चल झोप आता. बाबा त्यांच्या खोलीत गेले आणि मी माझ्या अंथरुणावर. झोपेचं आता खोबरच झालं होतं. परत सगळ्या आठवणी जाग्या झाल्या आणि डोळ्यातून येणारे अश्रू थांबेच ना. मनात नाही नाही ते विचारू लागले. कपाळावर घाम जमा झाला आणि शर्मेनं मान खाली गेली. त्याच तिरमिरीत मी उठलो, हत्यारांची पेटी काढली आणि तसाच उंबरठ्यावर धावलो. खिळे काढायचा अंबूर काढला आणि त्वेषाने त्या खिळ्याशी झटापट करायला लागलो. पण बाबांनी आई घरात येऊच नये अशी मजबूत व्यवस्था केली. त्याच तिरमिरीत परसात गेलो आणि छोटी पहार घेऊन आलो आणि त्या उंबरठ्याखाली सारली व उचलली. त्या आवाजाने बाबा व धाकटा उठले आणि बाहेर आले. अरे काय करतोयस काय तू? मी खिळे काढतोय बाबा. अरे नको काढूस. का नको काढू? ज्या बाईने आपल्यासाठी आयुष्यभर खस्ता काढल्या, आमची नेहमीच काळजी केली, त्या बाईचा आत्मा आत येऊन आम्हाला त्रास दिला असं वाटतं की काय तुम्हाला? हा खिळा इथे राहिला तर बाबा मी सांगतो, मी या घरात राहणार नाही आणि आपल्याला कधीही शांतता लाभणार नाही. माझ्या डोळ्यात संताप उतरला होता आणि मी शर्मेने आणि रागाने थरथर कापलो. रडत रडत मी बाबांना मिठी मारली. माझ्या डोक्यावर थोपटत त्याने मला शांत केलं. चला आपण तो खिळाच काय उंबरठाच काढून टाकू.
आमच्या घराण्यात त्या दिवसापासून कोणाच्याही घराला उंबरठा बसवायची परंपरा नाही. मी डोळे पुसत पुसत माझ्या नवीन वाड्याच्या वास्तुशांतीसाठी आलेल्या माझ्या मित्रांना सांगितलं. धन्यवाद.